Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. नंदुरबार आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरूच. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Panchanaama News नवापूर. आज आम्ही तुम्हाला नंदुरबारमधून आलेल्या एका मोठ्या आंदोलनाबद्दल माहिती देणार आहोत, ज्याने आदिवासी विकास विभागाच्या कामकाजाला आव्हान दिलाय. महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ कर्मचारी संघटनेने नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाचे औचित्य साधत नंदुरबारमध्ये एक तीव्र आंदोलन छेडले. प्रकल्प कार्यालयासमोर मोठ्या संख्येने चतुर्थ श्रेणी कर्मचारी एकत्र आले आणि त्यांनी अन्यायकारक शासन आकृती बंधाविरोधात आपला निषेध नोंदवला. कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांचा आवाज मोडता येणार नाही अशा जोरदार घोषणा देत शासनावर आपला रोष व्यक्त केला. हे आंदोलन केवळ कामबंद आंदोलन नव्हते, तर अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या त्यांच्या मागण्यांचा आक्रोश होता. आंदोलकांनी प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांना निवेदन दिले आणि स्पष्ट केले की त्यांना फक्त आश्वासने नको आहेत, तर ठोस निर्णय हवाय. कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रमुख मागण्यांचा पाढा वाचला. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये काय आहे ते पाहूया. अन्यायकारक आकृतीबंध तातडीने रद्द करावा. दोन हजार चोवीस पंचवीस सत्रातील रोजंदारी कर्मचाऱ्यांची पुन्हा नियुक्ती करावी. कंत्राटी शिक्षक भरती थांबवून तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करावे. कामाची वेळ आठ तास निश्चित करावी. विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ सकाळी अकरा वाजता करावी. महिला कर्मचाऱ्यांवर होणारा अन्याय थांबवावा. बक्षी समितीच्या शिफारसी तात्काळ लागू कराव्यात. संघटनेचे अध्यक्ष आर डी चव्हाण, उपाध्यक्ष नारायण गिरासे, संदीप सचिव संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात एक स्पष्ट इशारा देण्यात आलाय, तो म्हणजे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहील. आता पाहावे लागेल की शासनाकडे या आंदोलनावर काय तोडगा आहे. या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होतील की हा संघर्ष असा सुरू राहील. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा Panchanaama News नवापूर. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी नाशिकला मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते. आयोजन त्या ठिकाणी नऊ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्तांना सादर करण्यात आले होते. परंतु आमच्या अकरा मागण्यांपैकी एकही मागणी अद्यापपर्यंत निर्णय न झाल्याने आजपासून नऊ ऑगस्टपासून आम्ही नंदुरबार प्रकल्पातील सर्व शाळांवरील कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. त्या ठिकाणी किमान आज दीडशे कर्मचारी उपस्थित आहे व सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्या महत्त्वाच्या मागण्यांमध्ये शासनाने जो अन्यायकारक आकृती बंद लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे. स्वयंपाकी स्त्रियांना मुलींकडे झोपण्याची जी सक्ती केली जाते ती बंद केली पाहिजे. तसेच आदिवासी समाजातील नंदुरबारमधील नंदुरबार जिल्ह्यातीलच बरेचसे रोजंदारी कर्मचारी ज्यांना आज बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या कुटुंबावर कोसळली आहे त्यांना पुनश्च कामावर घेतलं पाहिजे. अशा एकूण किमान अकरा ते बारा मागण्या करण्यात आलेल्या आहेत.